नमस्ते, आज मी बनवणार आहे ज्वारीच्या शिळ्या भाकरीचा उपमा. चला तर मग सुरू करूया. ज्वारीची भाकर आहे एक ही शिळी, त्याला आपण असं बारीक करून घ्यायचं आहे. जर जास्तच कडक असली, शिळी असली तर तुम्ही मिक्सरमधून काढून घेऊ शकता, थोडंसं पाणी टाकून. वरी पाणी फक्त शिंपडायचं त्याच्यावरती आणि मिक्सरवरती काढून घ्यायचं. माझी जास्त कडक नाही आहे म्हणून मी हाताने करत आहे. अशा प्रकारे बारीक एकदम करून घेतलेले आहे भाकरीचे तुकडे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमच तेल सोडून घ्यायचं आहे, थोडंसं जिरं टाकून घ्यायचं आहे, नंतर कढीपत्ता थोडासा, हिरवी कांद्याची पात आहे थोडीशी ती टाकायची आहे, हिरवी मिरची आहे दोन ते तीन कट करून घेतलेली आहे ते टाकायचे आहे, एक कांदा आहे कट केलेला ती टाकून घ्यायचा आहे. त्याला मिक्स करून घ्यायचं. थोडासा कांदा नरम होईपर्यंत त्याला असं भाजून घ्यायचं आहे. हे शिमला मिर्च आहे तो बारीक करून घेतलेली आहे ती टाकून घेत आहे. शिमला मिर्च तुमच्याकडे नसेल तरी नाही टाकू शकता. हिरवा वाटाणा आहे थोडासा ती टाकून घेत आहे. तुमच्याकडे जी भाज्या असेल ती तुम्ही टाकू शकता. गाजर आहे खिसून घेतलेलं, टमाटर आहे हे एक कट केलेलं, एक एक चमच नमक, हळद, अर्धा चमच काश्मीरी तिखट. हे कलर येण्यासाठी आहे, तिखट काही नसतं. भाज्या एकदम असे सॉफ्ट होईपर्यंत ह्याला परतून घ्यायचं आहे. शेंगदाणे भाजून ह्याच्यावरचं काढून घेतलेलं आहे ती टाकून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे.
तर गॅस बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. आणखीन जास्त चव येण्यासाठी आपण त्यात असं लिंबू पिळून घ्यायचं आहे. भाकरीचा उपमा खूपच पौष्टिक असतो. एक वेळेस अशा प्रकारे नक्कीच करून पहा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.